जिल्ह्यात धोधो पाऊस बरसल्याने अनेक शेतकरी आता अडचणीत सापडल्याचे दिसून येत आहे. संततधार पावसाने शेतातील पीक खराब झाल्याने बळीराजा संकटात सापडलाय. अशात प्रशासनाने कर्जमाफी करावी, जिल्हा ओला दुष्काळ घोषित करावा ही प्रमुख मागणी करीत चटणी भाकर खाऊन भजन आंदोलनाला सुरुवात करण्यात आली. शेतकऱ्यांनी achalpur उपविभागीय कार्यालयासमोर भजन सादर करीत प्रशासनाचे लक्ष वेधून घेतले.
विदर्भात यंदा मोठ्या प्रमाणात पाऊस बरसल्याने शेतातील पिके चांगलेच बहरणार अशी आशा सर्वच शेतकऱ्यांना होती. सर्वच शेतकऱ्यांनी शेतात महागडी बी बियाणे पेरली, लाखो पैसे सुद्धा खर्च केलेत, मात्र झाले उलटेच. विदर्भात अनेक जिल्ह्यात गेल्या महिन्यांपासून संततधार पाऊस पडल्याने शेतातील पिके पिवळी पडून खराब झाली. अनेक पिके पाण्याखाली गेल्याने शेतकऱ्यांचे अतोनात नुकसान सुद्धा झाले. अशात आता amravati जिल्ह्यातील अनेक शेतकरी संकटात सापडल्याचे दिसून येत आहे. अनेकांवर कर्जाचा डोंगर उभा राहिल्याने कर्ज फेडणार कसे हा महत्त्वाचा प्रश्न उभा राहिल्याने आता अचलपूर येथील शेतकऱ्यांनी चक्क चटणी भाकर खाऊन भजन आंदोलनाला सुरुवात केली आहे. अनेक प्रश्नांकडे सरकारचे लक्ष वेधण्याकरिता शेतकरी नेते गोपाल भालेराव यांच्या नेतृत्वात चटणी भाकर खाऊन भजन आंदोलन करण्यात आले.
amravati जिल्ह्यातील सर्व शेतकरी मागील 4 वर्षापासून सततच्या दुष्काळामुळे हयगईस आलेले आहे. या हयगईस आल्यामुळे सरकारने तातडीने सर्वांची सरसकट कर्जमाफी करावी, सोयाबीन कापूस या पिकाची भाववाढ करावी, सरसकट पीक विमा सर्व शेतकऱ्यांना द्यावा, नुकसान भरपाई द्यावी, संत्रा उत्पादक शेतकऱ्यांना तातडीने मदत द्यावी, त्यांच्या फळगळवर उपाययोजना करून सर्व शेतकऱ्यांना दिलासा द्यावा. या सर्व मागण्यासाठी आज आपण achalpur उपविभागीय कार्यालयावर चटणी भाकर करून भजन आंदोलन आयोजित केलं होतं. या आंदोलनात जिल्ह्यातील बहुसंख्य शेतकरी उपस्थित होते. सरकारला या आंदोलनाद्वारे आम्हाला सांगायचं आहे की येणाऱ्या 8 ते 15 दिवसात शेतकऱ्यांना दिलासा देण्यासाठी या सर्व मागण्या मान्य कराव्या, अन्यथा येणाऱ्या निवडणुकीमध्ये शेतकरी सरकारला जागा दाखवल्याशिवाय राहणार नाही. म्हणून शासनाला आमची विनंती आहे की आपण लवकरात लवकर शेतकऱ्यांच्या मागण्या मान्य कराव्या.
सरसकट कर्जमाफी, ओला दुष्काळ, सरसकट पीक विमा, सोयाबीन कापूस भाव वाढ, संत्रा उत्पादक शेतकऱ्यांना मदत देण्यात यावी अशा अनेक मागण्या आंदोलनातून करण्यात आल्या. achalpur उपविभागीय कार्यालयासमोर आंदोलन करून निवेदन देण्यात आले.